आमदार खासदारांनो, डांबर चाटून पुसून खाऊन झालं असेल तर आता नाशिक रोडवरती धूळ खायला या. आमदार खासदारांनो, आता डांबर खाऊन झाला असेल चाटून पुसून तर नाशिक रोडची धूळ खायला या. आमदार एक मिनिट एक मिनिट. आमदारांनो, खासदारांनो, नाशिक रोडचं डांबर खाऊन झालं असेल तर आता धूळ खायला या. तुमचे मतदार तुम्हाला मतदान देऊन फसलेलं आहे. तुमची ते इथं धूळ खाण्यासाठी वाट बघताय.
वंदे मातरम, वंदे मातरम.
अरे सोडा डांबर, सोडा गूळ, आता खा इथली धूळ. सोडा डांबर, सोडा गूळ.
ओए
अरे आमदार खासदारांनो, सोडा डांबर, सोडा गूळ.
सोनू भाई, कट करके दूसरा एपिसोड चालू कर सकते हो. एंड कर दूं? देख लो आपके हिसाब से. कितना मिनट हुआ?
अरे आमदारांनो, खासदारांनो, सोडा गूळ.
लाइव देख रहा था, नहीं कर रहा. वो देखा अकाउंट है क्या तुम्हारा? नहीं, मैं देखा मैंने.
अरे आमदारांनो, खासदारांनो, सोडा डांबर आणि गूळ.
देखा क्या? फिनिश कर दूं क्या? हाँ, करो आपके हिसाब से, बोलो मत.
आमदार खासदारांनो, सोडा गूळ.
चलो आओ, दूसरा चालू करो. और ज्यादा लोग आएंगे.
आमदार खासदारांनो, सोडा डांबर आणि भ्रष्टाचाराचं गूळ. आमदार खासदारांनो, सोडा आता डांबर आणि गूळ. अरे आमदार खासदारांनो, सोडा डांबर आणि सोडा भ्रष्टाचाराचा गूळ. राजाभाऊ, राजाभाऊ इकडे या, राजाभाऊ जायचं नाही.
वाढला जाईल बरं का, वाढला जाईल, वाढला जाईल.
पालकमंत्री साहेब, आम्हाला तुमची लाज वाटते. आमदार खासदारांना आम्हाला तुमची लाज वाटते. आमदार खासदारांना आम्हाला तुमची लाज वाटते. नाशिकचे सर्व आजी माजी आमदार खासदार नगरसेवक आम्हाला तुमची लाज वाटते. नितीन गडकरी साहेब, आम्हाला तुमची लाज वाटते. नाशिकचे आमदार खासदार.
आम्हाला तुमची लाज वाटते. या खराब रस्त्याला जबाबदार असणाऱ्या सर्व आमदार खासदारांची आम्हाला लाज वाटते. नाशिक महानगरपालिका आयुक्त मुर्दाबाद. आयुक्त साहेब मुर्दाबाद. नाशिक महानगरपालिका आयुक्त मुर्दाबाद. नाशिक महानगरपालिका आयुक्त मुर्दाबाद. आमदार खासदारांना आम्हाला तुमची लाज वाटते. अरे मालक मालक,
मालक,
अरे मालक मालक,
जनताच मालक,
अरे मालक मालक, अरे या नाशिकची मालक मालक, मालक मालक.
जनताच मालक, जनताच मालक, जनताच मालक.
काम चुकार भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही,
काम चुकार भ्रष्टाचारी,
हेच खरे देशद्रोही,
काम चुकार भ्रष्टाचारी.
हेच खरे देशद्रोही.
लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते. आमदार खासदार आम्हाला तुमची लाज वाटते.
बॅटरी किती? बॅटरी आहे ना आतमध्ये असेल ना? याच्यात किती आहे?
पालकमंत्री साहेब आम्हाला तुमची लाज वाटते.
त्यांचं आहे. आपला कुठे आहे? किती राहिली बॅटरी? लाईव्ह चालू केलं त्याच्यात. बॅटरी किती राहिली?
काम चुकार भ्रष्टाचारी, काम चुकार भ्रष्टाचारी.